नमस्कार बालमित्रांनो, मी रोहिणी बाबूराव चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती, आपल्यासमोर सादर करत आहे विषय इंग्रजी, वर्ग पहिला, Unit 7. Odd man out म्हणजे गटातील पाहुणा ओळखा. Look at the picture, tell the English word. चित्र पहा, इंग्रजी शब्द सांगा. Which word begins with a different sound? वेगळ्या ध्वनीने सुरू होणारा शब्द कोणता? Cock, parrot, cat, cap. वेगळा शब्द सांगा. Doll, doctor, table, dog. वेगळा शब्द सांगा. अगदी बरोबर. Fish, fan, frog, pot. वेगळा शब्द सांगा. Notebook, nest, net, mat. वेगळा शब्द सांगा. अगदी बरोबर. Thank you. Created by Rohini Chatankar.